Jungle. Audio Jungle.
माणुसकी रुग्णसेवा समुहाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्ताने व कुमारी लक्ष्मी हिच्या नवव्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर व सेवागौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने करण्यात आले आहे. उद्या दिनांक एकोणतीस दहा एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अंजली धानोरकर अ, उपजिल्हाधिकारी नामदेवरावजी जाधव साहेब मा माजी जिल्हाधिकारी नंदा गायकवाड अ, महानगरपालिका आयुक्त अनिता शिंदे लेखा अधिकारी विभागीय आयुक्त कार्यालय व पंकजपाल राठोड महाराज आदींसह प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहे. मोठ्या थाटात या कार्यक्रमाचं आयोजन माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी अ, शासकीय रुग्णालय घाटीकरिता माणुसकी समूहाच्या वतीने रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त दात्यांनी रक्तदान करावे असे मी माणुसकी समूहाच्या वतीने आवाहन करतो. आणि अ, ज्या व्यक्तींनी खरंच समाजामध्ये अ, च- आपलं एक कर्तव्य म्हणून दायित्व म्हणून काम केलं आहे अशा बेचाळीस व्यक्तींना सेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम Maulana Azad research centre T V centre Sambhajinagar येथे अ, दुपारी बारा वाजेपासून चालू होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने आपण या दिमागदार सोहळ्यात उपस्थित राहावे असे आवाहन मी माणुसकी समूहाच्या वतीने आपणास करत आहे. माणुसकी रुग्णसेवा समूह समाजसेवक सुमित पंडित छत्रपती संभाजीनगर.